नमस्कार मित्रांनो, मी विशाल, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे माणदेशी शेतकरी. तर मित्रांनो, आज आपण परत आलेलो आहे अ, कार्तिक वारी एकादशी निमित्त भरला जाणारा जनावरांचा बाजार, जो पंढरपूर येथे भरला जातो. हा बाजार प्रत्येक वर्षी पंढरपूर येथे भरतो. तर मित्रांनो, चला पाहूया आज खिलार बैल यांच्या अ, चालू किमती, खिलार अ, बैल व खिलार खोंड. नमस्कार मामा, कुठून आलाय? शेटफळवरून. किती खोंड आणलेत?
चार आणले.
चार खोंड. बर, काय किंमत सांगताय याची?
हा, पस्तीस हजार सांगतो.
किंमत काय सांगताय? पस्तीस हजार रुपये. किती महिन्याचं आहे?
हे सहा महिन्याच्या आसपास आहे.
सहा महिन्याच्या आसपास. बर, शेवट अपेक्षा काय, कितीपर्यंत सोडणार काय?
हे तीस पर्यंत.
तीस पर्यंत सोडणार. बर, ह्याचा वापर कशासाठी करायचा काय?
हे बैलगाड्या शर्यत.
बैलगाड्या शर्यतीसाठी. बर, ह्याला कधी झोपलाय का गाड्या बिड्याला काय?
अजून पेत आहे अजून.
पेते काय, आदत आहे का? बर, ठीक आहे, घ्या दुसरं जरा.
सर मग
याची काय किंमत सांगताय?
हा, हे चाळीस हजार.
याची काय किंमत सांगताय? चाळीस हजार रुपये. बर, किती महिन्याचा?
हे आठ महिन्याच्या आसपास आहे.
आठ महिन्याच्या आसपास. बर, त्याचा वापर कशासाठी करायचा काय?
हे बैलगाडी शर्यत.
बैलगाडासाठीच. बर, काय कमी जास्त होईल काय यामध्ये?
बोली पस्तीस पर्यंत
शेवट अपेक्षा पस्तीस. बर, आतापर्यंत मागणी आली आहे काय याला?
आले मग.
बर, स्वभाव कसा आहे याचा?
हा, चांगला आहे एकदम.
चांगला आहे का? भुजार आहे का काय कसं नाही का?
काय सुद्धा ना काय काय नाही.
बर, ठीक आहे, जरा पुढचं जरा. याची काय किंमत सांगताय?
ह्याची पन्नास सांगतो.
पन्नास हजार रुपये. बर, किती महिन्याचं आहे? की महिना?
त्याचं काय एवढं माहित नाही आपल्याला.
बर, ठीक आहे, एक वर्षाच्या आसपास असेल.
हा, वरचे असतो.
बर, ठीक आहे. ह्याचा पण उपयोग शर्यतीसाठी.
हा, बैलगाडी शर्यत.
बर, ठीक आहे. हे सांगा, ह्याची काय सांगताय?
हा, ह्याची साठ हजार.
ह्याची किंमत साठ हजार रुपये. बर, काय कमी जास्त?
कमी जास्त पंचावन्न पर्यंत.
पंचावन्न पर्यंत होणार. बरं, आता पण मागणी आली का काय?
मागणी आली पंचेचाळीस पन्नास.
कितीपर्यंत आली? पंचेचाळीस पर्यंत आली आहे. बर, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, दादा वसंत पवार,
हा, मोबाईल नंबर मोबाईल नंबर.
शेटफळ. पंच्याऐंशी तीस एकोणचाळीस अठ्ठेचाळीस पंचेचाळीस.
नमस्कार मामा, कुठून आला आपण?
आम्ही कर्नाटक.
कर्नाटक. बर, काय किंमत सांगताय वासराची?
हे जे पस्तीस सांगताय.
पस्तीस हजार रुपये. बर, किती महिन्याचे का वासरू?
हे सहा सात महिन्याचे आहे की.
सात महिने. बर, ह्याला काय मागणी आली का आतापर्यंत?
मागणी आहे की.
कितीपर्यंत आले मागणी?
तेवीस पर्यंत मागताय.
आपल्या काय अपेक्षा, शेवट कितीपर्यंत सोडणार काय?
आम्ही पंचवीस पर्यंत द्यायचे आहे, सत्तावीसला नाही म्हणतोय.
बर, ठीक आहे. ह्याचा वापर ते कशासाठी करायचा?
हे शेतीचं करायला.
शेती कामासाठी. बर, समोर आल्यावर काही कमी जास्त होईल का? बर, ह्याची काय किंमत सांगताय?
हे सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. बर, किती महिन्याचे?
हे दहा महिन्याचे आहे.
दहा महिन्याचे. दात लावला नसेल, आदत आहे.
अजून
बर, ह्याचा वापर कशासाठी करायचा काय?
हे जरा वळू करायचं.
वळूसाठी. बर, काय शेवट अपेक्षा काय, कितीपर्यंत सोडणार काय?
हे पंचावन्न द्यायचे.
पंचावन्न पर्यंत सोडणार. बरं ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव विठ्ठल पुजारी, हनुमापूर.
हां, मोबाईल नंबर?
सेवन नाईन सेवन फाईव्ह टू सिक्स सेवन फोर नाईन फोर.
हां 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 बरं ठीक आहे.
नमस्कार मामा, काय सांगता किंमत खोंडाची?
कोण नाही, कालवड आहे.
कालवड आहे काय? बरं, काय सांगता कालवडाची किंमत?
तीस हजार.
तीस हजार रुपये. किती वय आहे याचं?
पाच सात महिने.
पाच सात महिने. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संतोष बोगरे, महिम.
हम्म. Mobile number?
त्र्याण्णव एकोणसाठ झिरो नऊ झिरो नऊ एकाहत्तर.
बर.
बोलू का?
मित्रांनो, बघू शकता, अतिशय सुंदर अशी कालवड आहे. काय सांगताय खोंडाची किंमत?
त्याचं पंचावन्न हजार सांगतोय.
पंचावन्न हजार.
हां.
बरं, याचं किती वय आहे?
ते आहे अं, अकरा महिन्यात.
अकरा महिन्याचा आहे.
हां.
बरं, ह्याचा वापर कशासाठी करायचा आहे?
वापर जर यासाठी म्हणा, कशासाठी बी.
बरं, ह्याची काय सांगता किंमत?
हे साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. ह्याचं किती वय आहे?
स- सारखीच आहे ती, वर्ष महिन्याभरात जास्त आहे ती.
बर, ठीक आहे.